राम आहे कोण विचारून पाहे, राम आहे कोण विचारून पाहे. तरीच सार्थक होईल, तरीच सार्थक होईल जन्म तुझा, सार्थक होईल जन्म तुझा. राम आहे कोण विचारून पाहे, राम आहे कोण. राम हा काळाचा पुत्र दशरथाचा, राम हा काळाचा पुत्र दशरथाचा, राम हा काळाचा. राम हा काळाचा, आ, आ, राम हा काळाचा पुत्र दशरथाचा, अनंत युगीचा आत्मा राम, अनंत युगीचा आत्मा राम. राम आहे कोण विचारून पाहे, राम आहे कोण विचारून पाहे. तुका म्हणे राम तुझा तूच पाहे, तुका म्हणे राम. राम राम.
राम राम राम. राम तुका म्हणे राम तुझा तुची पाहे, ओळखून घेई गुरुमुखे, ओळखून घेई गुरुमुखे. राम आहे कोण विचारून पाहे. हर हर शंकर साम सदाशिव हर हर शंकर, हर हर शंकर साम सदाशिव हर हर शंकर, हर हर शंकर साम सदाशिव हर हर शंकर. नाम तुझे बरवे का शंकरा, नाम तुझे बरवे का शंकरा. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा. नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. गाईल्या ऐकिल्या होय वैष्णवा गती, गाईल्या ऐकिल्या होय वैष्णवा गती. आ आ गाईल्या ऐकिल्या होय वैष्णवा गती. राम नामे राम नामे राम नामे राम नामे राम नामे राम नामे राम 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 नामे तरले किती राम नामे. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. ऐसा सदा आनंद गावई, ऐसा सदा आनंद गावई, ऐसा सदा, ऐसा सदा. ऐसा सदा आनंद गावई. विष्णुदास नामा पंढरपुरी, विष्णुदास नामा पंढरपुरी. हर हर बरवेगा देवा, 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 हर हर बरवेगा देवा. शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा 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 शंकरा. हर हर शंकर साम सदा शिव हर हर शंकर, हर हर शंकर साम सदा शिव हर हर शंकर, हर हर शंकर साम सदा शिव हर हर शंकर, हर हर शंकर साम सदा शिव हर हर शंकर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा, नाम तुझे बरवेगा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
कलेश्वराच्या कलाभूमीत या खेळ बहुरंगला.
कलेश्वराच्या कलाभूमीत या खेळ बहुरंगला. गड्यानो सोंगे नाचवू चला, गड्यानो सोंगे नाचवू चला, गड्यानो सोंगे नाचवू चला. कलेश्वराच्या कलाभूमीत या खेळ बहुरंगला. कलेश्वराच्या कलाभूमीत या खेळ बहुरंगला. गड्यानो सोंगे नाचवू चला, गड्यानो सोंगे नाचवू चला, गड्यानो सोंगे नाचवू चला. सण हर्षाचा हर्षाचा शिमगोत्सव आला. सण हर्षाचा हर्षाचा शिमगोत्सव आला. तिमिर दुःख होळीत पेटले, रंग सुखाचा चढला. तिमिर दुःख होळीत पेटले, रंग
सगळ्यांका आपल्यासारखं कोकणचं कॅलिफोर्निया होईत की नाही माहित नाही, पण कोकणी माणसानं एकमेकांक अशी साथ दिलं तर एक दिवस कॅलिफोर्नियामधली लोक म्हणतील, आमका भारतातलो कोकण बघून.
खरोखरच उत्कृष्ट अशी ही संकल्पना आणि या वर्षीच्या रील शहाणा 2024 चे मानकरी ऋत्विक धुरी आणि टीम, सर्वोत्कृष्ट सांघिक प्रथम, रील शहाणा 2024. सर्व मान्यवरांना विनंती, रोख रुपये 1 लाख, त्याचबरोबर अतिशय आकर्षक ट्रॉफीचे मानकरी, रील शहाणा 2024 चे मानकरी ऋत्विक धुरी आणि त्याची सर्व टीम, मनपूर्वक अभिनंदन.
ऋत्विकची आई पण आलेली आहे, तिलाही विनंती राहील, कारण लेकाच्या या यशामध्ये आपलाही सहभाग असणं खूप गरजेचं आहे. गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती! रील शहाणा 2024 प्रथम क्रमांक ऋत्विक धुरी.
रील शहाणा 2024 प्रथम क्रमांकाचा मानकरी ऋत्विक धुरी आणि टीम, रोख रुपये 1 लाख, त्याचबरोबर आकर्षक ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रकाचे मानकरी, रील शहाणा 2024 चा मानकरी ऋत्विक धुरी आणि टीम, मनपूर्वक.